रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
भाई प्रीतम दादा म्हात्रे आगे बढ़ो, प्रीतम दादा आगे बढ़ो. अरे उरण का आमदार कैसा हो, अरे उरण का आमदार कैसा हो, बच्चा बच्चा जानता है, बच्चा बच्चा जानता है. जोरदार टाळ्या प्रीतम दादांसाठी. भाई प्रीतम दादा म्हात्रे आगे बढ़ो, प्रीतम दादा आगे बढ़ो. भाई प्रीतम दादा म्हात्रे आगे बढ़ो, प्रीतम दादा आगे बढ़ो. अरे उरण का आमदार कैसा हो.
सर्व थोर पुरुषांना अभिवादन करून आदरणीय दिवंगत दिबा पाटील साहेब, आदरणीय जनार्दन भगत साहेब, वाजेकर साहेब, शंकरशेठ पाटील साहेब, दत्तूशेठ पाटील साहेब यांना देखील अभिवादन करून मी आता खूप चर्चा याची झाली, थोडं ॲक्च्युअल परिस्थितीवर येतो आणि ते सुद्धा उरणच्या परिस्थितीवर येतो. पहिला विषय आज पहिल्यांदा कागद सोबत आणलेत, कारण एवढे विषय अडखळलेले उरणचे आहेत, त्यातले महत्त्वाचे आठ नऊ विषय मी आणलेले आहेत, ते तुमच्या पुढे सांगावं जेणेकरून उरणकरांना देखील कळेल की आपण कुठल्या स्थितीत राहतो. पहिला विषय, स्वच्छ भारत अभियान राबवले जाते, परंतु उरणमध्ये बाबा एकदा लाव रे व्हिडिओ, तो एकदा दाखव. यांची वीस वर्ष नगरपालिकेत सत्ता, हे स्वतः गृहस्थ पाच वर्ष आमदार आणि महिलांसाठी काम करतात असं म्हणतात. तुम्ही बघा, हे दरवाजे दिसतात ना, हे महिलांचे टॉयलेट आहे, महिलांचे हे टॉयलेट बघा.
अहो, या महाशयांना साधे स्वच्छतागृह उभारता नाहीयेत आणि या मोठ्या मोठ्या गोष्टी करतायत महिलांसाठी. जे हे बघितले का तुम्ही? म्हणजे इथं बोलायला लाज वाटेल अशी परिस्थिती आहे. महिला स्वच्छतागृहात गेल्यावर दरवाजा धरून तिथे बसतात अशी परिस्थिती. यांचं ऑफिस इथे आहे, इथे समोर एक टॉयलेट आहे त्यांच्या ऑफिसच्या डाव्या बाजूला. हे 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 टॉयलेट म्हणजे एक सांगायची तुम्हाला गोष्ट, हे समोरच्या बाजूलाच शौचालय इथे आहे. मी स्वतः तिथे गेलोय. हे सात आठ शौचालय आता आपल्या टीमने तर पूर्ण बघितलेले आहेत. हे तुम्ही करत असताना नुसत्या गोष्टी करायच्या, हे फक्त मी यांच्या ऑफिसच्या समोरचं दाखवले आहे. या भागात सगळीकडे अशी अवस्था, शहरात कुठे टॉयलेट नाही, जे आहेत ते असे, आणि हे सांगतात आम्ही विकास केला. आता याचा उरणकर जाब विचारणारच. दुसरा विषय, शहरात छप्पन्न कोटी खर्च करून विकास केला म्हणे. लाव बाबा तो पण व्हिडिओ लाव जरा. आम्ही नियोजनबद्ध आम्ही नियोजनबद्ध रस्ते, गटारे आणि इतर विकास कामे केली. ही केली कशासाठी? छप्पन्न कोटीची कामं केली. आता मला कळत नाही, हा मोठा धक्का बोलायला लागेल. पाणी पावसाळ्यात जमलं की हे महाशय आमदार फोटो काढायला पुढे असतात, पण त्यांना कळत नाही त्यांचीच इज्जत त्याच्यात जाते. तुम्ही छप्पन्न कोटी खर्च केले सांगताय आणि ही अशी अवस्था. कळलं का तुम्हाला? यातनं कळतंय ना, मी शॉर्टमध्येच बोलतोय. तिसरा विषय, जाहीरनाम्यात यांच्या गेल्या वेळचा भाई जाहीरनामा, पाच वर्षापूर्वीचा जाहीरनामा, यांच्या जाहीरनाम्यात तेरा कोटीचे टाउन हॉल मी आणले असं सांगतात. भूमिपूजन झालं त्या टाउन हॉलचा आजच्या पण जाहीरनाम्यात, आत्ताच्या पण भाई त्याचा जाहीरनाम्यात उल्लेख आहे, तुम्हाला सांगतो. पण स्वतःचे पॅकेज वाढवण्यासाठी दोन हजार चोवीसच्या जाहीरनाम्यात याचा खर्च किती दाखवलाय? तेव्हा तेरा कोटी, आत्ता अठ्ठावीस कोटी रुपये. म्हणजे आता काय समजायचं? हे काय सांगणार की रेट वाढले, हे वाढले. लक्षात आलं का तुमच्या? आता तुम्ही समजून जा मला काय बोलायचं ते. बाबा त्याचे पण दाखव, थोडे व्हिडिओ दाखव, ज्यामध्ये फुल मार्केट, नंतर ज्यामध्ये नगरपालिकेची इमारत, हे सगळ्या गोष्टी त्याच्यात आहेत. हे टेंडर होणार. लक्षात आलं का तुमच्या? हे जाहीरनामा गेल्या वेळीचा, हे बघा तुम्ही, बारा कोटी आणि आता बघा तुम्ही त्याच्यात मस्त हा गेल्या वेळचा जाहीरनामा दोन हजार सतरा नगरपालिकेचा आहे, आज झाली सात वर्ष. तुम्ही बघा उरण नगरपालिकेमार्फत आता फक्त त्याचं नाव बदललंय, शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे तर ते त्या या जाहीरनाम्यात त्यांनी वेगळं, त्यांना वाटलं आपण वेडेच होत नाही इथे. आता त्यांना काय माहिती प्रितम म्हात्रे अभ्यास करून इथे बोलतोय म्हणून. चौथा विषय विजेची समस्या, हे सगळं मी त्यांचं जाहीरनाम्याचं बोलतोय दोन हजार सतराच्या, लक्षात घ्या. हे मी माझं बोलत नाहीये, हे सगळं पुराव्यानिश्चित सगळं माझ्याकडे आहे, फोटो निश्चित सगळं आहे, हे तुमच्या पुढे मांडतोय. विजेचं पंधरा कोटीचा निधी आणला सांगतात, अंडरग्राऊंड लाईन टाकायचं, लाव बाबा ते फोटो दाखव. हे पण अंडरग्राऊंड केबल जिथून टाकली ती कुठे केबल गेले का काय कुठे नेले मलाच माहिती नाही का, हा की उंदरांनी खाली, बरोबर आहे, ते पण असू शकतं.
आणि करंजाला पाणी आठ आठ दिवसांनी येतं येतो का पाण्याची योजना केलीस? अरे करंजाचा तुला शांतेश्वरी देवीचा मन रस्ता करताना आला तो आमच्या प्रीतम दादानी करून हे पहिला दाखवून दिलाय. याला बोलता निकास तुझं रस्ता.
अब पोंगा पंडितों की दाल गल नहीं सकती, अब अब पोंगा पंडितों की दाल गल नहीं सकती, अंधेरे में इनकी शम्मा जल नहीं सकती. कहते हैं ज्ञानी भीम के संविधान के बगैर इस देश की गाड़ी तो अब चल ही नहीं सकती. आणि माझ्या बंधू आणि भगिनीनो, आपल्याला जर हे संविधान टिकवायचं असेल, बाबासाहेबांनी हे संविधान सर्वांसाठी लिहिलेलं आहे, कुण्या एका जातीसाठी लिहिलेलं नाही. तळागाळातील सर्व माणसांसाठी, मोठ्यात मोठा आणि छोट्यात छोटा, जेवढा त्याच्या मताला अधिकार आहे तेवढाच याच्या पण मताला अधिकार आहे. बंधूंनो, दीड हजार रुपयासाठी आमच्या भगिनी फार खुश होतात, पण बाबासाहेबांनी तुम्हाला असं मतदानाचा हक्क दिलेला आहे की त्याची किंमतच होऊ शकत नाही. हजार, दीड हजार, दोन हजार, दहा हजारात सुद्धा ती विकलं जाऊ शकत नाही. बाबासाहेबांनी जे दिलेलं आहे आपल्यासाठी, आपणच राजा आहोत, आपण ठरवणार आहोत की कुणाला आपण साथ द्यायची आहे, आपल्यासाठी कोण येणार आहे. या ठिकाणी कालांतराने विमानतळ उभं राहणार आहे बंधू, ते मारवाड्याच्या हातात जाऊ देऊ नका. आपल्या पोरांना कामं लागली पाहिजे आणि ती कामं मारवाडी लावणार नाही, ते त्याचेच धंदे करतील.
आणि आपले पोरं बेरोजगार ते बेरोजगार होतील. आणि बेरोजगारी जर घालवायची असेल, हा फायदा जर हजारो पोरं जर कामाला लावायचे असतील तर प्रीतम दादांना तुम्ही निवडून द्याल एवढीच आशा बाळगतो. कायदा आहे, क्योंकि यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, वेदों और पुराणों पर ब्राह्मण चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, मगर मेरे भीम के संविधान पर पूरा हिंदुस्तान चलता है. आणि शिट्टी वाजली, चर्चा गाजली, शिट्टी वाजली, चर्चा गाजली, आता कुणाला नाही सुट्टी. या पनवेल उरण मध्ये दादा वाजणार फक्त शिट्टी. या पनवेल उरण मध्ये दादा वाजणार फक्त शिट्टी.
भावना व्यक्त करा. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आदरणीय जयंत भाईंचं.
या निवडणुकीमध्ये मी महाराष्ट्रात फिरत असताना एकच घोषणा देतो आहे, सर्वांनी मला साथ द्यायची आहे आणि हात वरती करून द्यायची आहे. लढेंगे, लढेंगे. काय आवाज काय कमी, असा प्रीतम निवडून येऊ शकत नाही. तुम्ही जोरात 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 आवाज, लढेंगे, राईट, लढेंगे. प्रीतम म्हात्रे को लाल सलाम, प्रीतम म्हात्रे को लाल सलाम,
लाल सलाम, लाल सलाम,
प्रीतम म्हात्रे को लाल सलाम,
लाल सलाम, लाल सलाम.
सत्तावन्नची निवडणूक मला आठवते. सत्तावन्नला या जिल्ह्यामध्ये बावनच्या निवडणुकीमध्ये विधानसभेची एकही जागा आली नव्हती, कारण त्यावेळेला सी डी देशमुख हे लोकसभेला उभे होते. सी डी देशमुख एक जागतिक बँकेचे एमडी होते, पण रायगड जिल्ह्याचे सुपुत्र होते. सी डी देशमुखांची एवढी लोकप्रियता होती की त्याच्यामुळे रायगड जिल्ह्यातल्या शेका पक्षाच्या सगळ्या सीट पडल्या.
तेव्हा नाना पाटलांची, माझ्या आजोबांची इच्छा होती की सी डी देशमुखांना बिनविरोध द्या, पण भाऊसाहेब राऊतांनी ते मांडलं नाही आणि ही निवडणूक त्याने लढवली आणि त्यावेळेला सर्वांचा पराभव झाला. नाना पाटील हे एकोणीसशे पंचवीस साली आमदार होते. सात बाऱ्यावर तेव्हा मतदानाचा अधिकार होता आणि नाना पाटलांची इच्छा होती स्वातंत्र्यानंतर मला विधानसभेत जायचं आहे, कारण सदोतीस साली त्यांचा फक्त शंभर मतांनी पराभव झाला. शाबाज गावच्या धामणपाड्यामध्ये एक माणसाचं कार्यकर्त्यांचं निधन झालं. त्या गावातल्या सगळ्या लोकांनी मतदान केलं नाही. तेव्हा खारेपाटामध्ये आमच्या अलिबागमध्ये सदोतीस सालानंतर निवडणुकीमध्ये कधीही मतदान असलं, कोणाचं मयत झालं तर पहिलं मतदान करायचं आणि मागावून ते पत्रात त्या प्रेताचे विधी करायचे. आतापर्यंत ते होतं. मी किस्सा कशाचा असे सांगतो, सत्तावन्न सालामध्ये या जिल्ह्यामध्ये पाच नवीन आमदार त्यावेळेला भाऊसाहेब राऊतांनी दिले आणि नाना पाटलांना पण सांगितलं तुम्ही उभं राहायचं नाही. ते होते डी बी पाटील, दत्ता पाटील, वसंतराव राऊत, गोविंद गडू कातकरी. त्यावेळेला शेड्यूल कास्ट याची डबल एका मतदारसंघात दोन आमदार. हे बोलू नको, बोलायचं नाही. तीच पुनरावृत्ती आज आम्ही रायगड जिल्ह्यात करतो आहे. रायगड जिल्ह्यात शेका पक्षाचे चारही उमेदवार तरुण, सुशिक्षित आणि पदवीधर आम्ही देतो आहोत. त्याच्यामध्ये पहिला नंबर आहे प्रितम म्हात्रे यांचा.
दयाराम पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक उमेदवार उभे करतो. पेणमध्ये आम्ही एक आर्किटेक्ट अतुल म्हात्रे याला उभं करतो आहे, कारण उद्या होणारी ही मुंबई आमच्याकडे या ठिकाणी जे दलाल आले त्यांनी आपल्याला फसवलं, आपल्याला कळलं नाही या मुंबईचं महत्व आणि मागावर आपल्याला किती त्रास होणार आहे ते. परंतु आता आपल्या घरातला, आपल्या नात्या गोत्यातला आपण आमदार पेणमधनं पाठवतो आहोत. प्रचंड प्रतिसाद अतुल म्हात्रेंना आज पेणमध्ये आहे. जी तिसरी मुंबई होते त्या मुंबईमधल्या संरक्षण झालं पाहिजे, जे या ठिकाणी आपल्याला झालं नाही, आपल्याला फसवलं गेलेलं आहे. परंतु आज आपले चारही उमेदवार दिमाखाने आपल्याला विधानसभेत पाठवायचे आहे. मी गणितात बोलतो, मी फक्त पंधरा वीस मिनिटच बोलणार आहे, मला दहा वाजता अलिबागला मीटिंग आहे. या ठिकाणी ही उरणची जागा कोणाची आहे? किती वर्ष ही उरणची आमदारकी दत्ता पाटील तीस वर्ष होते, मीनाक्षी पाटील पंधरा वर्ष होते, डीबी पाटील पस्तीस वर्ष होते आणि विवेक पाटील पंधरा वर्ष होते. ही आमदारकी कोणाची आहे? आमची, आमची आमदारकी. एक.